महोदयांचा Characteristic Environmental Parameter of Pohra Forest, Amravati नावाचा लघुशोध प्रकल्पाकरिता तीन लाख तेहतीस हजारचा निधी मंजूर झालेला आहे. महोदयांचा परिचय विस्तृतपणे सादर करणे वेळअभावी शक्य नाही. असे अष्टपैलू व्यक्तिमत्व प्रमुख अतिथी म्हणून आजच्या आपल्या कार्यक्रमाला लाभले हे आपले सौभाग्य आहे. आजच्या आपल्या समारोपीय कार्यक्रमाचे जे सन्माननीय अतिथी म्हणून लाभलेले माननीय डॉक्टर प्रणव कोलते सर गाड हे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ मराठी विभागात गेले चौदा वर्ष सहाय्यक प्राध्यापक रूपाने कार्य करीत आहे. महोदय मराठी विषयात M A, SET, P H D आहेत. महोदयांना एम ए मराठी परीक्षेत पुणे विद्यापीठातून गुणानुक्रमे प्रथम ठरल्याबद्दल नऊ पारितोषिके देऊन गौरवित आले आहे. महोदयांचे विविध ग्रंथ व स्मरणिक स्मरणिकांमधून अकरा लेख प्रकाशित झाले आहे. महोदयांचे लेखन, संपादन, भाषांतर ह्या क्षेत्रात विस्तृत आणि भरीव असे कार्य आहे. महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक संचालनालय सं दूर दुरस्कृत लेखी कला माहिती संकलन व संशोधन प्रकल्पासाठी सहाय्यक शोधक म्हणून कार्य आहे. महोदय नेट सेट मार्गदर्शक आहेत. महोदय व्याख्यात अनेकविध विषयांचे तज्ज्ञ आहेत. महोदय अनेकविध अभ्यास मंडळांचे सदस्य आहेत. अनेकविध प्रशासकीय अनुभव असणारे, विविध समित्यांवर महत्त्वपूर्ण कामगिरी बजावलेले असे बहुआयामी व्यक्तिमत्व आपणास आज आपल्या कार्यक्रमास सन्माननीय अतिथी म्हणून लाभले आहे.